वैभववाडी तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मंत्री नितेश राणे यांनी फार मोठा सुरुंग लावलाय. उबाठाचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबतच वैभववाडी तालुक्यातील उबाठाच्या अनेक महिला, पुरुष कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी तसंच खांबाळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशादरम्यान मंगेश लोके यांनी आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन हा प्रवेश करत आहोत असं सांगितलं. विकास करण्याची क्षमता मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात आहे. वैभववाडी तालुका आणि खांबाळे गाव विकासाच्या टप्प्यावर पुढे जावा आणि म्हणूनच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत असल्याचं ते म्हणालेत. यावेळी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये खांबाळे गावातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, खांबाळे सरपंच प्राजक्ता प्रसाद कदम, खांबाळे विकास सोसायटी चेअरमन प्रवीण सीताराम गायकवाड, सेवानिवृत्त कॅप्टन राजाराम महादेव वळंजू, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य गौरी गणेश पवार, ग्रामपंचायत सदस्या रसिका राजेंद्र पवार, माजी चेअरमन तथा संचालक दीपक शंकर चव्हाण, माजी सरपंच संजय पुंडलिक साळुंखे, विठोबा धाकू सुतार, संचिता सुदर्शन गुरव, सारिका सत्यवान सुतार, राजेंद्र बळीराम देसाई, संचालक प्रसाद वसंत कदम, माजी संचालक प्रमोद दत्तात्रय लोके, ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार एकनाथ पवार, विशाखा विलास पाताडे, अशोक वासुदेव पवार तसंच ज्येष्ठ शिवसैनिक महेश प्रकाश लाजवळ यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, जिल्हा महिला अध्यक्ष श्वेता कोरगावकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्या संध्या तेरसे, वैभववाडी भाजप अध्यक्ष सुधीर नकाशे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिगंबर पाटील, बंड्या मांजरेकर, देवानंद पालंडे हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभववाडी तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सक्रियपणे काम करणारे मंगेश लोके यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी त्यांनी गाव, तालुका आणि जिल्ह्याच्या विकासाची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण, खासदार नारायण राणे आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा प्रवेश केल्याचं मंत्री नितेश राणे म्हणालेत. पाहूया.
मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही, पण वैभववाडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आत्तापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आत्तापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की नितेशजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे, एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तो निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.